गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुभक्तांनो, गुरु आपल्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यापेक्षा वेगळे नसतात. या तिन्हींचा संगम म्हणजे गुरु असते. तर गुरूंचा आदेश किंवा गुरूंचा संदेश हा आपल्या आयुष्याला सुधारण्यासाठी एक वळण देण्यासाठी असतो. माझ्या मुखातून स्वतः तुमचे गुरु तुम्हाला आदेश देत आहेत किंवा तुमच्या आयुष्याला सुधारण्यासाठी काही उपदेश देत आहेत, तर त्याबद्दल स्वामींना स्वतः स्वामी सांगत आहेत असं समजून हे संदेश ऐकत जा आणि तुमच्या आयुष्याला एक वळण देत जा. कारण गुरु आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या स्थानावरती असतात आणि त्यांना आपल्याला लेकरासारखं जपून योग्य तो मार्ग दाखवायचा असतो. आणि तो गोड शब्दातून असेल किंवा रागावून असेल, पण ते आपल्याला वाईट मार्गावरती जाऊ देत नाहीत. तर बघूत आज तुमच्या गुरूंचा तुमच्यासाठी काय संदेश आहे. तर बघूत बाबांचा आज त्यांच्या भक्तांसाठी काय संदेश आहे. बाबा म्हणतात, आपण कुणासाठी काय केले हे जसं लक्षात राहतं ना बाळांनो, तसेच कुणी आपल्यासाठी काय केले हे सुद्धा लक्षात ठेवत चला. म्हणजे जगणं अजून सोपं होत जातं. आपण निस्वार्थपणे केलेलं कुठलेही सत्कार्य कधीच वाया जात नाही. केव्हा ना केव्हा आयुष्याच्या कुठल्या तरी टप्प्यावर ते तुम्हाला फळ देऊन नक्की जातं. त्यामुळे आपल्यावर केलेले उपकार हे विसरत जाऊ नका. त्यांची परतफेड करण्याची प्रयत्न करत जा. त्याच मार्गाने नाही तर दुसऱ्या मार्गानेही तुम्ही तुमच्यावर केलेल्या उपकारांची परतफेड करू शकता. बाळांनो, भाग्य, नशीब, तकदीर हे काहीच आपल्या हातात नाही. ज्या गोष्टी घडायच्या त्या घडणारच, आपण त्याला थांबू शकत नाही. हा पण आपले काही निर्णय मात्र थोडी मदत करतील. वाईट घडण्यापासून फक्त निर्णय बरोबर असले पाहिजेत. कारण आपण जर चुकीच्या मार्गावर जात असतो हे आपल्याला कळतं, आपल्या अंतरात्म्याला समजतं की आपण चुकीच्या मार्गावरती आहोत, पण आपल्याला तिथे सुख जाणवतं म्हणून आपण पुढे पुढे जायला भाग पडतो. पण भक्तांनो, हे वेगळं नाही बरं का, हे तुमच्या आयुष्याला पतंगाच्या दिशेनं घेऊन जात असतं. त्यामुळे जेव्हा आपल्याला कळतं ना, आपल्या अंतरात्म्याला जे खरं आहे ते कधीही मान्य असतं, पण आपल्या शरीर सुखाला ते मान्य नसतं. पण जे अंतरात्मा म्हणतो तेच खरं असतं. त्यामुळे अंतरात्म्याची बात ऐकत चला, तो तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवत नसतो. कारण अंतरात्मा म्हणजेच परमात्मा असते आणि परमात्मा हा आपल्या अंतरीत असतो आणि तो कधी आपल्याला वाईट मार्गावरती जाऊ देत नाही. त्यामुळे बाळांनो, जिकडे सुख दिसतं तिकडे सुख असेलच असं काही नसतं. जिकडे दुःख दिसतं त्याच्या पाठीमागे खरं सुख असतं. जिथे कठीणाई तिथे थोडीशी मेहनत लागेल, पण तुमच्या आयुष्याला एक नवीन वळण मिळेल. कारण दुःख जिथं सहन करण्याची शक्ती येते ना, तिथे सुख सहन करण्याची आनंदही खूप वेगळा असतो. बाळांनो, जसं आपण साखरेची चाचणी कडक घेऊन तिला आपण नंतर त्या चाचणीला आपण कोणत्याही आकाराच्या भांड्यामध्ये टाका, त्या आकारानुसार ती चाचणी ढळते आणि कडक होते. तसंच आपल्या आयुष्यात येणारी स्थिती आपल्याला कोणत्याही आकारामध्ये ढळून कडक करत असते. त्यामुळे दुःखाला घाबरू नका, त्यामध्ये उडी मारा, आनंदाने मारा आणि त्यातून बाहेर निघण्याची हिंमतही ठेवा. तुम्हाला सोबत द्यायला माझी भक्ती आहे आणि माझी शक्तीही आहे. तुमच्या मनात जर निस्सीम माझ्याबद्दल भक्ती असेल आणि दुःखातून बाहेर निघण्याची हिंमत असेल, सहनशीलता असेल, तर तुम्हाला माझी भक्ती यातून नक्की बाहेर काढेल हा विश्वास तुमच्या मनामध्ये पाहिजे. हाच विश्वास तुमच्या परमेश्वराला तुमच्यासोबत चमत्कार करण्यासाठी भाग पाडत असतो. बाळांनो, तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये असता, नित्यसेवा करता, माझी सच्चरित्र वाचता, 11 वचन वाचता, पण कधी कधी तुमचा विश्वास हा डोलत असतो. तो विश्वास डोलू नये म्हणून हे संदेश असतात. कारण माणसाला स्पष्ट रूपामध्ये असं कोणी तर सांगितल्याशिवाय डोळे उघडत नाहीत आणि त्यावर विश्वास बसत नाही. त्यामुळे आजचा संदेश मी तुमच्यासाठी स्पष्ट असा घेऊन आलेलो आहे. कुणी तुमच्यावरती उपकार केले तर ते उपकार फेडण्याची तयारी ठेवा, फक्त घेऊन बसू नका, देण्याची तयारी ठेवा. हाच माझा तुमच्यासाठीचा आजचा खास संदेश आहे. तुम्हाला हा संदेश पटला असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये ओम साईराम नक्की लिहा, म्हणजे मला कळेल की तुमची माझ्यावरती किती श्रद्धा आहे. बोला सबका मालिक एक, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आता बघूत स्वामी त्यांच्या भक्तांना काय सांगू इच्छित आहेत. स्वामी म्हणतात, बाळांनो, अंत म्हणजेच प्रारंभ असतो आणि प्रारंभ हा अंत होण्यासाठीच होत असतो. वासना ही मोह आणि इच्छा ही लालूच असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्यामध्ये जी समज असते ते खरं ज्ञान असतं. अपेक्षा मात्र फक्त दुःख घेऊन येत असते आणि खरं सुख हे एकांतात असतं. या गोष्टी ज्यांना समजतात त्यांना हे जग किंवा ह्या जीवनामध्ये कसं जगायचं हे नक्की समजतं. त्यामुळे बाळांनो, एकांतात सुख हुडका, तुम्हाला दुःख होणार नाही. कोणाकडून अपेक्षा ठेवू नका आणि दुःख आलं तर आपल्या मनामध्ये किंवा स्वतःला समजदार बनवा, म्हणजे तुम्हाला दुःखाला हाताळता येईल. कोणाकडून कोणती इच्छा ठेवू नका. वासना ही मोह असते आणि वासना आपल्याला पतंगच्या दिशेने घेऊन जात असते. त्यामुळे वासनेचे त्याग करा.
बाळांनो, अंत जरी झाला कोणाचा आपल्या परिवारामध्ये तर तो प्रारंभासाठी असतो एवढं लक्षात ठेवा. कारण तुमचे जवळचे लोक तुम्हाला कायमचे सोडून जातात आणि तीच गोष्ट तुम्ही पकडून बसता आणि त्यांच्या विरहामध्ये स्वतःला डुबून घेऊन जाता. तसं नका करू. त्यांचा अंत झाला आहे तो प्रारंभ होण्यासाठी आणि तुमचा प्रारंभ आहे तो अंत होण्यासाठी. तुमचाही कधी नाही तर कधी अंत होणार आहे. त्यामुळे त्यांच्या प्रारंभाला तुम्ही रडून दुःखी करू नका. बाळांनो, समजदारी खूप महत्त्वाची असते आयुष्यामध्ये. जे गेले त्यांचे शिकवण आपल्यासोबत असते, ती शिकवण आपल्यासोबत ठेवून आपण पुढे जायचं असतं. बाळांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तोल सांभाळता नाही आला तरी चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे. कारण याच तोंडामुळे कामं घडतात आणि कामं बिघडतात पण. कामात व्यस्त राहिले तर भीती, दुःख, मनस्ताप कमी होतो आणि दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करायला वेळच भेटत नाही. त्यामुळे आपल्याला स्वतःला कामामध्ये व्यस्त करून घ्या. तुम्ही जर कामात व्यस्त राहताल तर तुम्हाला दुःख जाणवणार नाही. तुमच्या आयुष्यात असलेल्या दुःखांना तुम्हाला कसं हाताळायचं आहे हे तुम्हाला सहजपणे शिकता येईल. मनस्ताप कमी होईल तुमचा आणि दुसऱ्यांबद्दल वाईट विचार तुमच्या मनात येणार नाही. त्यामुळे स्वतःला कोणत्याही कामामध्ये व्यस्त करून घेऊन आपले आयुष्य सोपं करून घ्या. म्हणतात ना, रिकामं डोकं हे शैतानाचं घर असतं आणि रिकाम्या डोक्यामध्ये काहीही विचार येतात आणि मग आपण त्या दिशेने वाटचाल करू लागतो आणि मग आपल्या आयुष्याचा पतंग व्हायला लागतो. वाईट विचारांनी भरून अहंकारात डुबवण्यापेक्षा आपल्या स्वतःला एका झुकवण्यामध्ये आनंद माना आणि अहंकार त्यागून आपल्या स्वतःला व्यस्त करून घ्या. बाळांनो, ज्या हक्काने आपण आपला राग व्यक्त करतो तेवढ्याच हक्काने आपलं प्रेम व्यक्त करत चला. म्हणजे तुमच्या नात्यामध्ये बिघडलेल्या गोष्टी सुधारत जातील आणि तुमचं आयुष्य हे सुखी आणि गोड होईल. बाळांनो, ही संदेश तुम्हाला पटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मी रोज तुम्हाला या संदेशांमार्फत मार्गदर्शन करायला येईल. मन लावून हे संदेश ऐकत जा. हे संदेश तुमचे सुविचार असतात आणि सुविचार माणसाच्या आयुष्याला एक नवीन वळण देत असतात. तुमच्या स्वामी आईवर तुमचा विश्वास असेल तर खाली श्री स्वामी समर्थ नक्की लिहा बरं का. चला तर मग बोला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.